भरती होणार आहे मित्रांनो. एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांसाठी भरती होणार. या भरतीबद्दल आज आपण इथे संपूर्ण संपूर्ण माहिती इथे जाणून घेणार आहोत. या भरतीची शारीरिक पात्रता, शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमची दहावी बारावी पदवीधर आणि ऑनलाईन कसं करायचं आहे आणि कधी करायचं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा. जे विद्यार्थी, जे उमेदवार चॅनलला नवीन असतील त्यांनी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. चला तर आपण जाहिरात पाहू. आज आपण इथे पाहणार आहोत vanrakshak म्हणजे वन विभागामध्ये वनमजूर या पदाची भरती होणार आहे मित्रांनो. एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी ही भरती होणार. तर या भरतीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता, तुमची शारीरिक पात्रता होईल का, तुमची परीक्षा कोणत्या प्रकारे होणार आहे, कोणकोणते सब्जेक्ट राहतील, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू मित्रांनो. तर इथं तुम्ही खाली वाचू शकता, प्रस्तुती म्हणजे प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावर प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागात एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी ही भरती होणार आहे मित्रांनो. ही जी भरती आहे तुमची तुमची ही जी भरती आहे ती बाह्य यंत्रणाद्वारे होणार आहे. बाह्य यंत्रणाद्वारे ही भरती होणार आहे. तर मित्रांनो, बाह्य यंत्रणाद्वारे म्हणजे तुमची कंत्राटी पद्धतीने राहू शकते मित्रांनो. त्याच्यानंतर या भरतीमध्ये कोणकोणते पद राहणार आहेत, मनुष्यबळाचे काम आहे मित्रांनो. वन परिक्षेत्र कार्यालयात बाह्य यंत्रणाद्वारे भरवायच्या मनुष्यबळाचे काम म्हणजे मल्टीटास्किंग जे पदं आहेत त्याच्यामध्ये शिपाई शिपाई मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी वेगवेगळ्या पदांसाठी इथे भरती होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण इथे पाहणार आहोत, त्याच्यानंतर इथे आपण पाहू, पहिले सुद्धा हा विषय मांडण्यात आलेला होता मित्रांनो बावीस मे दोन हजार चोवीसला. तर याच्यामध्ये विषय हाच टाकण्यात आलेला होता की वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. याच्यामध्ये आपण टेबलसुद्धा पाहणार आहोत, किती जागांसाठी भरती होणार आहे आणि किती रिक्त, आधीचे किती रिक्त पदे आहेत ते सुद्धा आपण मित्रांनो आता आपण पाहू शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रता तुमचं जे vanrakshakप्रमाणे होतं तेच तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा लागू राहतील आणि तुम्हाला जी परीक्षा होईल तीसुद्धा तुम्हाला vanrakshakप्रमाणेच त्या तोच सब्जेक्ट किंवा तेच तुम्हाला vanrakshakप्रमाणेच तुम्हाला स्टडी करायचं आहे आणि याच्यामध्ये ग्राम ग्राउंड तुमचा कमी प्रमाणे राहणार आहे मित्रांनो, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो इथं पाहू शकता अठरा नंबरवरती तुम्ही पाहू शकता वन विभागात vanrakshakपेक्षा निम्न श्रेणीत गट ड हा नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. तर मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येईल. म्हणजे मित्रांनो ही जी भरती आहे ती तुमची शंभर टक्के सरळ सेवेमार्फत भरण्यात येणार आहे.
इथं ब वरती तुम्ही पाहू शकता, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्यात तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती घ्यायची आहे वन विभागातील डिव्हिजन रहिवासी रहिवासी असावा. म्हणजे मित्रांनो, इथं काय सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जर आता तुमच्या वन विभागामध्ये फक्त तुम्ही भरू शकता, तुमच्या व्यतिरिक्त ते दुसरे भरणार नाही, तुम्हीसुद्धा दुसरे वन विभागामध्ये भरू शकणार नाही. आता तुमचं जर नागपूर डिव्हिजन असेल तर तुम्ही नागपूर या क्षेत्रामध्येच रहिवासी असायला पाहिजे, ते तेव्हाच तुम्ही तिथं भरू शकणार आहे. त्याच्यानंतर आपण सदर गट ड मधील हा जो सातव्या पदानुसार म्हणजे सातव्या वेतन आयोगात तुम्हाला वेतन श्रेणी किती मिळणार आहे, तर मित्रांनो सदर हा पदाचे नाव जे आहे ते वनसेवक, वनसेवक म्हणून तुम्हाला इथे वनसेवकाला पगार किती मिळतो तर पंधरा हजार रुपये ते सा सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतके तुम्हाला पगार मिळतो. आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय ठेवण्यात आलेली तर तुम्ही इथे पाहू शकता, सदर पदाकरिता किमान दहावी पास आणि जास्तीत जास्त तुमची बारावी पास असणे गरजेचे आहे. तुम्ही दहावी बारावी असाल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुमची बारावी प्लस तुमची झालेलं असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकणार नाही. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथे एक तुम्हाला इथे एक पत्र लिहून द्यावं लागेल मित्रांनो, हमीपत्र, तेव्हाच तुम्ही भरू शकणार आहे. त्याच्यानंतर इथे पाहू शकता खाली आपण अजून माहिती पाहू तर एकोणतीस नंबरवरती तुम्ही इथे पहा, प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीत चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजूर कार्यरत आहेत. तसेच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार त्यांचा आठ हजार चारशे शेहेचाळीस अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे. म्हणजे मित्रांनो इथं काय सांगण्यात आलेलं आहे की पहिलेच इथे चार हजार पाचशे पंचेचाळीस जागांची रिक्त जागा आहेत, अजून त्यांना आठ हजार चारशे शेहेचाळीस पदांची भरती हवी आहे असं त्यांचे सांगण्यात आहे. एकूण जे पद आहेत ते चार हजार पाचशे पंचेचाळीस प्लस आठ हजार चारशे शेहेचाळीस मिळून बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची वनसेवक गट ड मध्ये भरती त्यांनी इथं मागितलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही वनसेवकाची वेतन श्रेणी, तर वेतन श्रेणी तुम्हाला पंधरा हजार ते शे सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी मिळणार. त्याच्यामध्ये मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, स्थानिक पूरक भत्ता, वाहतूक भत्ता असं वेगवेगळ्या तुमचा भत्ता आहेत, तो एकूण मिळून तुमचा अठ्ठावीस हजार नव्वद रुपये इतकं होतो मित्रांनो. त्याच्यानंतर इथे अजून आपण खाली माहिती पाहणार आहोत तर परिशिष्ट तीन प्रमाणे इथं पाहू शकता. तर मित्रांनो कोणकोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. तुम्ही तुम्हाला हा जो परिपत्रक आहे मी टेलिग्रामला अपलोड करेल, तिथून तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आपण खाली पाहू शकता एकूण जे पदं आहेत, रिक्त पदं आहेत ते चार हजार पाचशे पंचेचाळीस आहे आणि भरवायचे किती आहे तर आठ हजार चारशे शेहेचाळीस, दोघांचे मिळून मित्रांनो इथे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे इतके रिक्त जागा आहेत. ही भरती तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे.